आज मी तुमच्यासाठी एक खूप छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. घरच्या घरी आपण दही कसं बनवायचं ते पण घट्ट आणि वड्या पडणारं दही, अगदी खरवसासारखं क्रीमी टेक्स्चर असलेलं हे दही आहे. स्टेप बाय स्टेप मी याची कृती तुम्हाला इथे देणार आहे. सगळ्यात आधी मी इथे दोन लिटर दूध घेतलं आहे. माझ्या गरजेनुसार इथे मी दोन लिटर दूध घेतलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त देखील दुधाचं प्रमाण करू शकता. दुधाची पिशवी फोडून दूध पातेल्यात जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा ते थोडंसं उंचावरून टाकायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून फेस तयार होईल. म्हणजे जेव्हा दुधाची साय तयार होईल तेव्हा ती थोडी जाड थराची साय तयार होईल आणि त्यामुळेच आपलं दही एकदम क्रीमी टेक्स्चरचं तयार होईल. दूध मंद आचेवर उकळत ठेवायचं आहे. दूध थोडं घट्ट होईपर्यंत म्हणजे अंदाजे दहा पंधरा मिनटं उकळा, म्हणजे दही जास्त घट्ट व क्रीमी तयार होईल. दुधामध्ये थोडंफार पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे दूध दहा ते पंधरा मिनटं उकळल्यानंतर ते पाण्याचं प्रमाण पूर्णतः कमी होतं. दूध इथे दहा ते पंधरा मिनटे मी छान उकळून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला कोमट होण्यासाठी ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये मी या चमच्याने दोन टेबलस्पून एवढं दही घेतलेलं आहे आणि हे दही आता आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही लावण्यासाठी आपलं विरजण तयार आहे. दूध कोमट झालं की नाही ते कसं चेक करायचं, हे पहा अशा पद्धतीने दुधामध्ये एक बोट टाकून पाहायचं आहे. चटका बसत नसेल म्हणजे दुधाचा गरमपणा सहन होईल इतपत दूध गरम असले पाहिजे. आता दुधामध्ये तयार विरजण ॲड करायचं आहे. चारी बाजूने विरजण टाकून घ्यायचं. सर्व विरजण मी यामध्ये ॲड केलं आहे. आता एकसारखं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करच्या साह्याने एकसारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने थोडक्यात दुधावर फेस तयार होईल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा दोन ते तीन मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे विरजण एकसारखं पसरेल आणि दही व्यवस्थित असं तयार होईल. व्यवस्थित फेटून घेतलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ तासासाठी आहे त्याच ठिकाणी हे झाकून ठेवायचं आहे. लगेच फ्रीजमध्ये ठेवू नका, पूर्णतः थंड झाल्यावर दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. दोन तासाने मी फ्रीजमधून बाहेर काढलंय दही आणि आता आपलं दही पूर्णपणे तयार झालेलं आहे. दही एकदम छान सेट झालेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम खरवसासारखं हे दही तयार होतं. याच्यावर किती छान अशी क्रीम आलेली आहे, किती छान अशी साय तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
घट्ट क्रीमी वड्या पडणारं दही कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला दाखवलं. आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा Pallavis Recipe. Thank you.